हा समुद्र, हा बीच, हा समोर माझी गाडी दिसते का? हे बघा, ही गाडी दिसते, तो मेन रोड हे दिघी टू दिवेआगरचा मेन रोड. आणि मागे कंपाऊंड दिसतंय का? आमची मागची छोटी टेकडी. हे आपले प्लॉट. प्लॉट साईज आहे 3 गुंठ्यापासून 5 गुंठ्यापर्यंत. रेट आहे 6 लाख रुपये गुंठा. आणि हा निर्मनुष्य बीच बघितला का? हे तिथनं 2 मिनिटात बीचवरती. फक्त 15-16 प्लॉट राहिलेले आहेत. या साईडला इकडे आडगाव बीच आहे, त्यानंतर दिवेआगर बीच, इकडे मुरुड जंजिरा, अलिबाग, नागाव बीच. आणि हा फक्त पार्ट जो आहे हा आत्ता डेव्हलप झालेला नाही आहे, जो की सर्व बीच आहे. त्यामुळे ह्या परिसरामध्ये पुढच्या 10 वर्षांनी तुम्ही इथे आला ना, सगळं संपलेलं असणार आहे. हे तुम्हाला लाईनिंग दिसतात ना असे, ते सगळे रिसॉर्ट हॉटेल झालेले असतील. थोडेसे पैसे खर्च केले ना, काय हो, परदेशापेक्षा भारी बीच आपण इथे करू शकतो. बघा ना काय सुंदर आहे. हे प्लॉट 6 लाख रुपये गुंठ्याने विकायचे आहेत. सर्व दिघीपासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती, 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. बीच सुंदर आहे. प्लॉट समोरच्या बाजूला आहे. फोन करा. फक्त 15 प्लॉट काढलेले आहेत. ठीक आहे, बाय.